मानेपुरी शिवारात अंतराळातून पडले कोरियन बनावटीचे यंत्र. यंत्र नेमकं कशाचं, अजून गुलदस्त्यात. जालना तालुक्यातील मानेपुरी शिवारातील गट क्रमांक सहासष्ट मध्ये अंतराळातून एक कोरियन बनावटीचे यंत्र पडल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु त्याची माहिती घेतल्यानंतर सदर यंत्र हे तालुका जालना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता शेतात फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या सचिन धर्मराज हिवाडे यांना हे यंत्र पडल्याचा आवाज आला. त्यामुळे त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता ते चालू स्थितीत यंत्र असल्याचे दिसून आले, परंतु नंतर ते बंद पडले. हे यंत्र नेमके कशाचे आहे याची माहिती जाणून घेण्यासाठी जाल तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांना संपर्क साधला, मात्र त्यांच्यासोबत संपर्क होऊ शकला नाही. अंतराळातून एका बलूनच्या माध्यमातून हे यंत्र पडल्याने आणि ते कोरियन बनावटीचे असल्याने नेमका त्या यंत्राचा काय उपयोग होतो, हेरगिरीसाठी त्याचा वावर तर होत नाही ना, अशी चर्चा सुरू आहे.